नमस्कार, RAVIRAJ SABALE-PATIL. संघर्षाच्या मातीमधूनच उद्याची नेतृत्व बनत असतात, संघर्षाच्या मातीमधूनच कोहिनूर हिरे जन्मतात, या संघर्षाच्या मातीमधूनच उद्याचे यूथ आयकॉन बनत असतात, लेकरांचे आदर्श बनत असतात. काल मेंढपाळाचा पोरगा I P S झाला. बिरदेवा, तू फक्त I P S नाही झाला, तू पिढ्यान पिढ्यांचा उद्धार करता झाला, तू आमच्यासाठी देव बिरोबा झालास. तू कुठून आला याला खूप जास्त महत्व आहे, कारण की त्या संघर्षामधूनच तू घडला आणि त्या यशाच्या सर्वोच्च ठिकाणी पोहोचलास, कारण तुझी संगत चांगली होती, तुझे संस्कार चांगले होते आणि तुझं ध्येय योग्य होतं आणि तुझे प्रयत्न एकदम खास होते, म्हणून आज तू त्या यशावरती आहे. ज्यावेळेस तुमची मुलाखत बघितली, ज्यावेळेस तुमच्या पायांकडे नजर गेली, त्यावेळेस लक्षात आलं तुम्ही काय संघर्ष केला असेल, काय तो संघर्ष असेल त्या पोराचा. अहो, ज्याचं घर रोज ठिकाण बदलतं, रोज एक गाव झालं की दुसऱ्या गावी जावं लागतं मेंढरा चारण्यासाठी, त्याच घरामधला पोरगा आज I P S झालाय आणि किती अभिमानाची गोष्ट आहे. ज्यावेळेस तुझ्या पायातल्या चपलाकडे बघितलं, तो संघर्ष आठवला, त्यावेळेस आपसूक डोळ्यामध्ये पाणी आलं आणि ज्यावेळेस तुझं मिळालेलं यश बघितलं त्यावेळेस छाती अभिमानानं फुलून गेली, मन प्रसन्न झालं. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हे संघर्षाचे, या संघर्षामधून हे हिरे जन्माला येतात आणि हेच खरे आजच्या युवकांचे प्रेरणास्थान असले पाहिजेत. पोरांनो, तुम्ही संगती तुमच्या चांगल्या ठेवा. पोरांनो, तुमच्या संघर्षाला एक यशाची झालर देण्यासाठी कायमस्वरूपी मेहनत करत राहा. तुम्ही त्या सर्वोच्च यशाच्या ठिकाणी पोहोचणार आहात. त्याच्यासाठी तुम्हाला कायम सातत्य पाहिजे. आपण ज्या परिस्थितीमध्ये आलोत, ज्या कुटुंबामधून आलोत, ज्या कुटुंबाने आपल्याला संस्कार दिले, त्या संस्कारांवरती आपण टिकून कायमस्वरूपी प्रयत्न केले, यश शंभर टक्के भेटतं. फक्त तुमची संगत चांगली हवी, तुमच्याकडे तो मित्र चांगला हवा जो तुम्हाला कायमस्वरूपी प्रोत्साहन देईल, पुढं जाण्यासाठी मदत करेल. तेव्हाच त्या मित्राला म्हणू शकतो मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. पोरांनो, आयुष्यामध्ये मित्राला किंमत आहे हे मागं आपण छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांना बघितलं, त्यांच्यासोबत असणाऱ्या कवी कलशांना बघितलं, तेव्हा लक्षात आलं. आणि आज बिरदेवाकडे बघितल्यानंतर त्याच्यासोबत असणाऱ्या मित्रांना आठवून अजून अभिमानानं ऊर फुलून फुलून आला, कारण असे मित्रच आपल्याला कायमस्वरूपी वर घेऊन जाऊ शकतात. पोरांनो, संघर्ष केला, संघर्ष केल्यानंतर सातत्य ठेवलं, आलेल्या परिस्थितीची जाण ठेवली की यश हे कायमस्वरूपी मोठं मिळतं. आणि आज तीच परिस्थिती आहे. तुम्हाला संघर्ष करावा लागेल, तुम्हाला मेहनत करावी लागेल, आयतं तुम्हाला कोणीच देणार नाही. अहो, ज्या पोराला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर मोबाईल हरवला म्हणून तक्रार घेतली नाही, उडवा उडवीची उत्तरं दिली, त्याच पोलिसांच्या समोर हे पोरगं गेल्यानंतर ते पोलीस याला सॅल्यूट मारणार आहेत. हा जिल्ह्याचा बॉस असणार आहे. वेळ बदलते, परिस्थिती बदलते, फक्त आपल्याला दम धरावा लागतो, पेशन्स ठेवावे लागतात आणि तेव्हाच आपली वेळ बदलते. म्हणतात ना, यश भेटल्यानंतर ते माजायचं नसतं, अपयश भेटल्यानंतर खचायचं नसतं आणि कधीच कोणाला कमी लेखायचं नसतं. ज्याने ज्याने समोरच्याला कमी लेखलं ना, त्याच्यावरती पण ती वेळ येणार असते. त्यामुळं वेळेला खूप किंमत आहे. पोरांनो, उठा, जागे व्हा, संघर्ष करा आणि स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, या समाजासाठी काहीतरी करा. या समाजातल्या पोरांसमोर स्वतःचा काहीतरी वेगळा आदर्श उभा करा. ज्या पोराला कालपर्यंत कोणी ओळखत नव्हतं, किंमत देत होते नव्हते त्यांना माहिती. ज्यावेळेस सारखं सारखं अपयश भेटतं तेव्हा समाज पण आपल्याला नाकारतो, कोणी बोलत नाही, कोणी नीट बोलत नाही. पण ज्यावेळेस आपला संघर्ष एक दिवस यशामध्ये रूपांतरित होतो, तीच लोक आपल्याला डोक्यावर खांद्यावर घेऊन नाचतात, आपली मिरवणूक काढतात आणि आपल्या जवळ येऊन विचारतात, कसा आहेस तू आता? कारण की मागे यश असतं. संघर्षाचं कोणाला काही घेणं देणं नाहीये. जे यश भेटलं की आपल्याला चिटकायला लोक येतातच. पोरांनो, अशा लेकरांना समोर आदर्श ठेवा. युथ आयकॉन जे बनलेत त्यांना समोर ठेवा आणि संघर्ष करा. यश तुमच्या पायामध्ये असं लो लोटांगण घालेल, कारण की तुमच्या संघर्षामध्ये दम आहे. मेंढपाळाचा पोरगा I P S झाला म्हणजे किती अभिमानाची गोष्ट आहे. किती संघर्ष असेल हो, हा किती संघर्ष असेल. फोन आला तू I P S झालाय म्हणून ते पोरग मेंढरं चारत होतं. वडिलांची तब्येत चांगली नसल्यामुळं ते पोरग मेंढरं चारत होतं आणि तिथं मित्राचा फोन आला, बिरदेवा तू पाचशे एक्क्याण्णववी रँक घेऊन भारताचा I P S झालाय. जिंकलं ना भावा, मर्दा तू खरं जिंकलास. कायमस्वरूपी तुझ्या हातून या देशाची, इथल्या समाजाची, इथल्या नागरिकांची आणि इथल्या प्रत्येक माणसाची सेवा घडो. तू समाजाच्या उद्धारासाठी कायमस्वरूपी काम करावं. तुझ्या या यशासाठी, तू केलेल्या संघर्षासाठी माझ्याकडून सॅल्यूट आहे. पोरांनो, हा आदर्श समोर ठेवून संघर्ष करा, यश तुमच्याकडे शंभर टक्के झुकणार. धन्यवाद.